शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
अंबड येथे मध्यरात्री हिंदू कार्यकर्त्यांचा गोमांस तस्करांविरुद्ध आक्रोश. हिंदू कार्यकर्त्यांनी गोमांसाने भरलेला एक कंटेनर रस्त्यात अडवला. या कंटेनरमध्ये हजारो कार्टन्समध्ये गोमांस पॅक केलेले होते. या घटनेनंतर पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि कारवाई सुरू केली. हे कंटेनर कुठून येत होते आणि कुठे चालले होते याचा अजून पत्ता लागलेला नाही. त्याच्या मूळ स्थानाबद्दल अद्याप पूर्ण माहिती समोर आलेली नाही. कार्यकर्त्यांचा आरोप आहे की या प्रकरणात पोलीस प्रशासनाने योग्य लक्ष द्यायला हवे, परंतु सध्या ते त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. कंटेनर पकडल्याच्या घटनेनंतर कार्यकर्त्यांनी आक्रोश आणि संताप व्यक्त केला.
पण या मधल्या एक ऑफिसर भांडे म्हणून तो आमच्या या हिंदू कार्यकर्त्यांना म्हणतो, तुमच्या शायनिंग नका करू म्हणे आणि या शायनिंग बंद करा आणि आम्हाला आमचं काम करू द्या. म्हणजे हा माणूस, आम्ही काय इकडे हिंदू नाही आहे का? आम्ही तुमच्या निदर्शनात आणून दिलं, हा भांडेसारखा ऑफिसर जर का या ठिकाणी राहणार तर अशा गौ हत्याचे काम हा हप्ता घेतो का? याची पण इन्क्वायरी झाली पाहिजे.
अद्याप या घटनेबद्दल पुरेशी माहिती उपलब्ध नसल्याने नागरिकांमध्ये असमंजसता आहे. पोलीस प्रशासन याबाबतीत काय पावले उचलते आणि पुढील कारवाई कशी होते हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे असेल. Team vision news, Nashik.